त्या ठिकाणी आपण घेऊया. आणि म्हणून अनेक पत्रकार या ठिकाणी आहेत, एखाद्या एखाद्या भाष्य त्या ठिकाणी उलट नक्की करेल असं मला वाटतं. कारण नेहमी मी सांगितलं की माझ्यावरती जे दिल्ली अधिवेशना काळामध्ये आरोप झाले ते तुम्ही सगळ्यांनी बघितलं. त्या अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी अगदी नोटांची बंडल आणि माझा माझा नाही आहे तर कोणतरी असा फोटो त्या ठिकाणी दाखवला गेला, एआयच्या माध्यमातून मॉर्फ केला आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये वादळ पेटलं सगळं की कोण आहे महेंद्र शेठ, एवढे पैसे घेऊन बसतोय, लोकांना वाटतोय, या सगळ्या चर्चा होत्या. आता त्या फेक चर्चा होत्या, कुठेतरी निगेटिव्ह वातावरण पसरवण्याचं तेच एकंदर होतं. मी तर प्रवासामध्ये असताना सांगितलं, मी पुण्यामधून सांगितलं की याच्यामध्ये अंशतः जरी खरं असेल तरी राजकीय जीवनाचा मी त्याग करेन, विशेषतः आमदारकीचा राजीनामा देईन, हे चॅलेंज त्या ठिकाणी स्वीकारलं. पण आज आपल्यातले काही विरोधक म्हणजे सत्तेत मलिदा घेणार, सत्तेचे पद उपभोगणार, मंत्रीपद उपभोगणार आणि मग शेवटी सत्तेतल्याच काही पक्षांना डॅमेज करण्यासाठी किंवा अपमानित करण्यासाठी हे सगळे ते प्रयोग चालू असतात. आणि मी सांगितलं की कदाचित नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर मी चौथा बॉम्ब तर नक्की फोडेल, जे लोक महाराष्ट्र उभा बघेल, कारण मी सत्य बोलतो आणि जे बोलतो ते खरं बोलतो. मी महाबळे साहेब इथे आहेत, मी त्यांच्या जाहीर सभेमध्ये कोलाड नाक्यावरती सांगितलं होतं की आज मी जे बोलेल ते देवाशपथ खरं सांगून बोलेल, पत्रकार या ठिकाणी होते आणि मी खरं बोललो की पाच नंबरचा जो घोटाळा निघाला त्या घोटाळ्याचे खरे सूत्रधार हे तटकरे आहेत. आजच्या माझा मी आजही सहमत आहे. तो महाराष्ट्राने स्वीकारला. जे वातावरण निर्माण झालं, अनेक नेत्यांच्या त्या ठिकाणी मुलाखती बाईट आल्या, त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं आणि खरं ठरलं ते. आज त्याची चौकशी सुरू आहे, जे होईल ते होईल, ते महाराष्ट्र उभा बघेल. पण असे आरोप करून कोण छोटा होत नाही आहे. प्रत्येकजण आपल्या कर्तृत्वाने मोठा होत असतो आणि आमची कारकीर्द शून्यात एक प्रवास आहे आणि विरोधकातल्या त्या नेत्यांना नक्की माहीत आहे हा व्यक्ती काही करू शकतो. आम्ही वाट बघत होतो की मुरुड नगरपालिकेचा निकाल लागल्यावरती त्याच मुरुड शहरामध्ये मी चौथा बॉम्ब फोडला असता आणि ते सांगितलं होतं मी की कदाचित ते नेते महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये तोंड लावायला लायक नसतील, पण तो आव्हानही ठेवला. नक्की त्या संधीचा फायदा मी घेईन. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीनंतर तो बॉम्ब तर मी नक्की फोडणार आहे, तुम्ही काळजी करू नका, कारण ते चित्र लोकांसमोर गेलं पाहिजे. कारण अशा पद्धतीचे आरोप करून एखाद्याला बदनाम करणं हे त्यांना तर शोभनीय अजिबात नाही आहे. ज्या ठिकाणी आपण नेते म्हणून काम करतो, ज्या युतीमध्ये त्यांची कन्या म्हणून काम करते आणि मग त्यातल्याच आमदारांना अशा पद्धतीने बदनाम करणं हे काय ठीक नाही आहे. माझ्या होत असताना भरतशेठच्या बाबतीमध्ये पण त्यांनी सुपारी दिली, ती देखील आपण बघितली की शेका पक्षाच्या महिला आघाडी नेते आहेत ज्यांना आपण सगळ्यांनी पराभूत केलं, आता त्यांना कुठलाही कामधंदा उरलेला नाही आहे, त्यांना तटकरे सुपारी दिली, ती अर्धवट स्वरूपाची दिली. भरतशेठच्या बाबतीमध्ये पण ते सांगितलं, कुठेतरी पैसे दाखवले आणि मग सांगितलं बघा या या लोकांनी अशा पैशाचा चुकीचा उपयोग केला, हे पैशाचा चुकीचा उपयोग करतात, हा तोही फोल ठरला. अर्थात खरं तर ताईंना खरं मांडता आलं नाही आहे, किंवा ते खरं मांडलं असतं तर लोकांनी बऱ्यापैकी चर्चा केली असती, पण दोन्ही त्यांचे बॉम्ब चंदोशी फुसके ठरले आपण बघितलं. आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये ते नेते पण आणि ज्यांना सुपारी दिली ते पण तोंडपाशी पडले. आता ती चित्रलेखा पाटील आपण बघितलं ज्या पद्धतीने लोकांसमोर येते, आता ती काय सेवन करते मला माहीत नाही आहे, पण मी मध्ये सांगितलं की कदाचित कुठंतरी एखादा डोस ड्रग्स असं का नाही ना, ते एकदा तपासलं पाहिजे ना, लोकांमध्ये चर्चा होते. तर मी बघितलं आता मागच्या दोन महिन्यापूर्वी पेझारीमध्ये एक आंदोलन झालं जे खरं सरकार विरोधी केलं आणि भर पावसात त्या चिखलामध्ये ताई येऊन बसल्या. मला वाटतं आंघोळ न करून आल्या का अशाच बसल्या ते येऊन सगळं असं चित्र खरं कॅमेरामधून लोकांसमोर जाणं असं काय ठीक नाही आहे. तर त्यांचे वरिष्ठ तिथे दखल निश्चित घेतील, कदाचित त्या ताईंना समज देतील की अशा कुठल्या आपल्या विरुद्ध लोकांची सुपारी घेऊन वाजवू नका, ती सुपारी आपल्याच अंगाशी येते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने येणारे जिल्हा परिषद निवडणूक ही नक्की आपल्याला विजयाकडे घेऊन जाईल. एक वेगळा इतिहास आपण नक्की घडू, कारण गेले कित्येक वर्ष स्वप्न जे आपलं अधुरं राहिलेलं आहे की या जिल्हा परिषदेवरती खऱ्या अर्थाने भगवत आपण.